नमस्कार बहिणींनो, तुम्ही लाडक्या बहीण योजनेची eKYC केली आहे का? जर तुम्हाला माहिती नसेल की तुमची KYC झाली आहे की नाही, तर ते कसं माहिती करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. तर गुगल क्रोममध्ये येऊन सर्चमध्ये ladkibahin.maharashtra.gov असं सर्च करा. पहिलीच लिंक ओपन करून घ्या. लिंक ओपन केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा, तेथे क्लिक करून घ्या. तेथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक टाकायला येईल. तिथे लाभार्थ्याचे म्हणजेच लाडक्या बहिणीचे आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर खाली कॅप्चा टाकून घ्या. टाकल्यानंतर खाली मी सहमत आहे त्यावर क्लिक करून OTP पाठवा बटनावर क्लिक करा. OTP पाठवल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल, त्यात या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच काळजी करायचं कारण नाही, तुमची eKYC complete झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.